मी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा, थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. माझं नाव ऋषिकेश अरुण कोंडूस्कर आहे. मी प्रभागामधनं वगैरे लढत नाही आहे, मी डायरेक्टली जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी लढतोय. आणि माझे विजन्स क्लिअर्स आहेत. माझ्या ज्या तरुण ह्याच्यावरती मला बोलायचं झालं तर तरुण युवांवर बोलणार आहे. राहिली गोष्ट, मी कुठल्या पक्षाशी कनेक्टेड नाही आहे. मी एक अपक्ष उमेदवार आहे आणि अपक्ष लढतोय मी. आता 2-3 दिवसा अगोदर मला निवडणूक आयोगाने मला चिन्ह हे हिरा आहे असं दिलंय, तर हे 2 नंबरला आहे. आणि माझे विजन्स असे आहेत, डेव्हलपमेंटसाठी विजन्स आहेत. आपल्या इकडं भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या आजच्या गरजेच्या आहेत. लोक टॅक्स पे करतात, पण टॅक्स पे केल्यानंतर त्यांना जो रिवर्ट बॅक भेटायला पाहिजे तो भेटत नाहीये. जसं की उदाहरणार्थ रोड स्वाईप होत नाहीये. रेग्युलर रेग्युलर करणं शक्य नाहीये, पण ट्वाईस इन अ वीक, म्हणजे आठवड्यातनं एकदा जर रोड स्वाईप व्हायला पाहिजे. आणि मच्छी मार्केटचा विषय राहिला रोडचा, आता रोड बघाल तर तो रोड तुम्ही त्या टायमाला हे केलेला, तुम्ही वचननामा देता लोकांना, वचन देऊन तुम्ही त्यांना घुमजाव करताय. आता रोडचा विषय झाला, प्रत्येक गोष्ट टेंडर खाली असते, टेंडर ही ठराविक व्यक्तीला असते. मी उद्या जर नगराध्यक्ष पदावर जर बसलो, एकालाही खायला देणार नाही, ना मी स्वतः खाणार, मी खायला देणार नाही. आज माझ्याकडे बघायला झालं तर हा मी माझ्या PFच्या पैशातून सॅमसंग गॅलेक्सी फोन घेतलाय. हा सॅमसंग गॅलेक्सी हाच टेबलवर असेल, माझ्या टेबलवर ॲपल फोन नसणार आहे. सर्वसाधारण कुटुंबातला आहे मी. माझ्या वडिलांनी टाटा पॉवरमध्ये सेवा दिली आहे, 35 वर्षाचा अवॉर्ड हे भेटलं त्यांना, प्रामाणिक तत्वावर केलं. उदाहरणार्थ ज्या व्यक्तीमुळं ही खोपोली शहर बसलं, ही खोपोली नगरपालिका बसली, त्या खोपोली नगरपालिकाला बसवण्यासाठी आणि ते उद्गार होण्यासाठी सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे जमशेदजी टाटा यांचं आहे. माझे वडील टाटा पॉवरमध्ये 35 वर्ष सर्व्हिस केले. आज वडील नाही आहेत, वडील 21ला वारले, 2021ला, पण त्यांची एक बोलून गेलेली इच्छा आहे ती माझ्याकडनं पूर्ण होईल. मी बोलत नाहीये, पण माझी कडनं मी व्यक्त करतो. जमशेदजी टाटाचा रुग्णालय नावाचं रुग्णालय असं वडिलांनी पाहिजे असं म्हटलेलं. सो लँड अक्वायर करायला टाटा पॉवरची लँड आहे, खोपोली म्युन्सिपल कॉर्पोरेशनची लँड असली तर तिथं पण, पण त्याला कसं लागतो, पुढं जाऊन तो प्रस्ताव टाकणं, तो प्रस्ताव मंजूर होणं. एखाद्या वेळी मला पुढं जाऊन बसायची वेळ जरी आलं तर मी बसू शकतो. अजून एक गोष्ट बोलायचं झालं तर दादांनी, माझ्या वडिलांनी व्यक्त केलेली की जमशेदजी टाटा नावाचं रुग्णालयाला नाव असलं पाहिजे, आणि हे पुढं जाऊन मला चान्स भेटला, डेफिनेटली शुअर हा प्रयत्न असणार. सेकंड थिंग, आपल्या ज्या मूलभूत सुविधा आपल्या ज्या आता पाणी पाणी आता आज नगरपालिकेला पाणी टाटा पॉवर देते, पण उद्या जर टाटा पॉवरनी जर रिसायकलिंगचा निर्णय घेतला तो कितपत यशस्वी ठरल? उद्या जर टाटा पॉवरनी रिसायकलिंगचा हे घेतला, पाणी लोकांना भेटणार नाही. कित्येक जणांच्या बोरिंग आहेत, रिसायकलिंग झाल्या, आता स्टोरेजची कॅपॅसिटी आहे का आपल्याकडे जिथं आपण पाणी स्टोअर करू शकतो? भरपूर मूलभूत सुविधा आहेत, पण लोकांचा विचार वेगळा आहे. आज माझ्या मागं विचारांची गर्दी आहे. विचारांची गर्दी म्हणजे मी माझ्या मागं घेऊन फिरायला लागलोय, लोकांच्या आसरा घेऊन फिरत नाहीये. वन मॅन शो आहे. खोपोलीतला युथ जो आहे आजच्या कंडिशनचा फुल सपोर्टमध्ये आहे. भरपूर साऱ्या सामाजिक संघटना आहेत, त्या माझ्या पाठीशी उभ्या आहेत. आणि कोंडुस्कर हे नाव 4 पिढ्या आमच्या खोपोलीत गेल्यात वास्तव्याला. नाव जुनं आहे. प्रथम मी माझ्या कोंडुस्कर कुटुंबाकडनं आता इतक्या पिढ्या गेल्यात, पण मी पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाला उभा राहिलोय. आणि आमचा कुठला वारस हक्का नाहीये की माझे वडील होते, माझे आजोबा होते. प्रथम मी ह्याच्यात येण्याचं कारण एवढंच आहे की आजूबाजूला जी परिस्थिती आहे ती चिडचिडपणा होतोय. वडिलांनी माझ्या भरपूर सारे अर्ज केले नगरपालिकेमध्ये, गटर नाहीये म्हणून. तिथं आज तो अर्ज तसाच राहिला, माणूस निघून गेला. अशाच काहीशा घटना धरू नयेत. माणसांना आश्वासन येतात, आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, पण जेव्हा गादीवर बसतात तेव्हा कोणी कोणाचं नसतं. हा जो माणूस आहे हा एक प्रतिबिंब आहे, जनतेसाठी उतरल, लढल. जरी बाकीच्या कोणी असतील त्यांनी नाही केलं तर मी तिथे येऊन शब्द देऊन करणार म्हणजे करणार काम. आणि आज इतकं 1998 साली ग्रामपंचायत झाली, त्याच्यानंतर ती नगर परिषद झाली, नगर परिषद नंतर आता महानगरपालिका होणार आहे काही काळातच. आज 65-67 वर्ष झाली नगरपालिकेला. साधं तुम्ही एक जमशेदजी टाटानाचं नाव नाही देऊ शकत, खंत वाटते मलाही. आज कित्येक जणांनी ती पदं भूषवली तुम्ही, पण एक नाव देताना आलं. अरे ज्या माणसामुळे जे बसलंय, ज्या माणसामुळे तुम्हाला ओळख भेटले, ज्या माणसांमुळे इथं इंडस्ट्रियल एरिया आला, त्या माणसाचं नाव नाही. मला खंत ह्या गोष्टीची वाटते. आज भरपूर जण त्या गादीवर येऊन बसून गेली. मला त्या खुर्चीचा मोह नाही. मला एक विश्वास आहे, जनतेतून येणार आहे आणि तो रोख बाय ठोक येणार आहे. माझी जी कामं असतील ती स्ट्रेट फॉरवर्ड असतील. मी वेल एज्युकेटेड आहे, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. हा माझा भाऊ हा मर्चंट नेव्हीमध्ये आहे, इलेक्ट्रोटेक्निकल ऑफिसर आहे. माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी चांगली आहे. माझी आई, आज माझी आई आहे, माझे वडील नाही आहेत, पण वडिलांचा आशीर्वाद आहे माझ्या मागं. जनताने बघितलंय आणि जनता मला कौल देणार म्हणजे देणार. श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. मेन गोष्ट म्हणजे मला डर नाही तर कर कशाला, ही माझी भूमिका आहे. पण आलो की जमशेदजी टाटा नावाचं नगरपालिकेला नाव असणार म्हणजे असणार. सर, पहिली गोष्ट म्हणजे मी आज दारोदारी जातोय, भरपूर साऱ्या गोष्टी. आता मी परवा दिवशी मच्छी मार्केटमध्ये गेलोय, तर त्या बिचाऱ्यांच्या भावना एकच आहेत. मी पण सर्व, मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, वडील टाटा पॉवरला होते, 4 पिढ्या आमच्या गेल्या, पण नगरपालिकेमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नाही. पण एक वजन वडिलांचं जायचं, तिथं करून घ्यायची कामं करायचे. वय वर्ष 75 होतं, वडील गेले. पण वडील जेव्हा नगरपालिकेत, म्हणजे हे माझ्या घरचं सांगतोय मी वैयक्तिक, वडील जेव्हा नगरपालिकेत जायचे तिथे एक सोफा असायचा, त्या सोफाच्या मागं शिवाजी महाराजांची प्रतिमा असायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असायची. तासन तास तो माणूस तिथं बसून असायचा. 11:30ला जायचा, 5:30ला उठून यायचा. कामं होत नव्हती. ही अशी कामं होत नाहीयेत. जनतेने निवडून दिलाय, तुम्ही त्याचे सर्व्हिसमॅन आहात, तुम्ही त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे. तुम्ही जागेवर जाऊन तिथं काम उभं करून करून घेतलं पाहिजे. आज नगराध्यक्ष पदासाठी आहे, मला माहिती आहे, I am well educated and I know how to work. So मी आता उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, कालची एक मी छोटीशी व्हिडिओ काढले. मी ट्रॅव्हलिंग करतोय, ट्रॅव्हलिंग करत असताना आपल्या सिटी बसच्या इथं एक बस स्टँडचा फलक नाहीये की तिथं जाऊन बस थांबल. बस थांबली तर शाहू महाराजांची इथं एक सभागृहाच्या पुढच्या साईडला एक बस स्टँडचा होता कॉर्नर असा हे होता, तर तो बस तिथं थांबत नाही, बस येऊन थांबते मार्केटच्या इथं. वरच्या खोपोलीमध्ये पण एक बस कॉर्नर होता, तिथं बस अजून थांबत नाही. तासोन तास सिनियर सिटीजनचा प्रॉब्लेम होतो. मी स्वतः पुन्हा लोणावळ्याला जातोय तेव्हा मी सर्वसामान्य आहे, माझ्याकडे गाडी नाहीये, पण माझी छोटीशी गाडी आहे, मी इकडे तिकडे फिरत असतो. पण मला जर वेळ आली तर मी कुठं जाऊ? मी महाराष्ट्र परिवहन मंडळाचीच बस धरणार का? सरकारचं ते परिवहन वाहन आहे, मी त्यांनीच ट्रॅव्हलिंग करणार. दुसरी गोष्ट, ज्या टायमाला आपण हे मच्छी मार्केटचा कोपरा घेतोय, मी चौकपासून सुरुवात करतो किंवा कर्जतपासून, एखादा मी ट्रॅव्हलिंग करतो आणि मला मधीच झोप लागली, झोपेत मी खोपोली कशी ओळखू शकतो की आली? एखाद्या वासावरनं एवढं चमत्कार वास आहे ना, डम्पिंग क्षेत्र जर असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी प्लॅस्टिक बॅग आहेत अवेलेबल. जो काय वेस्टेज जातो, I know wastage होणार, जे मच्छी मार्केट आहे, जे काय हे असतं वेस्टेज, तर तुम्ही ते एका प्रकारे रॅपरमध्ये पॅक करा, टाईट सील करा आणि ते डस्टबिनमध्ये टाका ना. सोपी प्रक्रिया आहे. आज तिथं स्ट्रीट डॉग होतात, गायी आहेत, म्हशी येऊन ते कचरा खातात, काही स्ट्रीट डॉग असं ते वडत बाहेर आणतात. एखाद दोन तिथं ऍक्सिडेंट पण झालेत, पण दुर्लक्ष, ह्याच्यामध्ये फक्त दुर्लक्ष होत आहे. ब्लिचिंग पावडर मारतात आणि सोडून देतात. राहिली गोष्ट नागरिकांच्या समस्या, म्हणजे मी जवळून बघितल्यात, लोकांना आज रोड नाही आहेत, लोकांना आज गटर आहेत. गटर असे आहेत की पाणी आलं की ते पाणी त्या साईडला जात नाहीये जिथं त्याला जायला पाहिजे, ते डायव्हर्ट होऊन त्यांच्या घरापर्यंत जातं. ही आज आमच्या एरियामध्ये पण ज्या गोष्टी आहेत, लोकांच्या घरामध्ये पावसाळ्यात पाणी घुसतं. मी असं नाही म्हणत की डायरेक्टली येऊन मी जादूची छडी घुमवल, त्याला त्या गोष्टीला जरा थोडा वेळ लागेल, पण I sure definitely काहीतरी बदल मी घडवणार. आणि एक गोष्ट सांगतो, खोपोलीचे जे रोड आहेत ना ते आता डांबरीकरण आहेत, त्यांना लो क्वालिटीचा डांबर वापरतात, तो डांबर पावसामध्ये येतो, तो खड्डा होतो. दरवर्षी यांचे टेंडर निघतात, दरवर्षी यांचे टेंडर निघतात. भुयारी मार्ग आहे आपल्या इकडं, आपलं काजूवाडीच्या कोपऱ्याला, तिथं ती चर आहे, त्या चरेला दरवर्षी कोणाचा टेंडर होतो मला माहिती नाही. मी आलो ते पहिली प्रक्रिया टेंडरची बंदच करणार. का? दरवर्षी तो कॉन्ट्रॅक्टर टेंडर घेतोय, तिथं खडी टाकतोय, ती पावसाळ्यातनं गाडीच्या ह्याच्यातनं बाहेर जाते, ते निघून जातं. एवढे मणक्याला आणि मानेला आचके बसतात, लोकांना माहिती नाहीये कोणाला बोलणार. पण एक व्यासपीठ आहे, एक राग आहे, तो राग प्रकट करा मतदानामधून. मी तरुणांना पण म्हणतोय, मतदान करा आणि एक नवीन विचार द्या. माझा स्वतःचा मी एक टॅगलाईन आहे, vote for change, #vote for change. 34 वयाचा युवा लढणार आणि नक्कीच परिवर्तन घडवणार. आणि परिवर्तन मी घडवणार म्हणजे घडवणार. आज जर 15 वर्ष असे रोड बनवणार ना, ते 15 वर्ष तुटणार नाहीत. एखाद्याला आहे ना टेलिस्कोप घेऊन फिरावं लागेल एवढी वेळ, ते फक्त टेंडरसाठीच फिरायचे की कुठं मला काम भेटतंय का. टेंडर ही प्रक्रिया मी कटच करणार. भ्रष्टाचार विरोधी माझी लढाई आहे, मी भ्रष्टाचार विरोधातच लढणार, कारण मला भ्रष्टाचार विरोधात खूप राग आहे.
फक्त एक मला संधी द्या. मी तरुणांना बोलतोय, आज आजी आजोबा जे कोण असतील घरी बसून मला जर ऐकत असतील, एक व्यासपीठ आहे तुम्हाला. मतदान म्हणजे हा संविधानाने दिलेला हक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलाय. आत्ता प्रकट नाही होणार, 5 वर्ष तुम्ही त्यांच्यासमोर तोंड गप्पच करून बसणार. मी एक व्यासपीठ आहे, मला मतदान करा. निशाणी हिरा आहे, हिरा निवडून आणा आणि हिऱ्यासारखंच I will reflect. आणि लोकांची जी कामं होतील ना ती स्वच्छ आणि चांगल्या कारभारात होतील. ज्या ज्या वेळी असं वाटल की ज्या ज्यावेळी टेंडर निघतो ना, मी डिजिटलायझेशन करणार, हे बॅनर वगैरे सगळे काढून टाकणार. कचरा केलाय लोकांनी, कचरा म्हणजे अक्षरशः ना लोक बघतात कधी, ज्यावेळी जी प्रक्रिया येते आणि ती बॅनरवर छापत नाहीयेत. डिजिटलायझेशन करा ना, लोकांना कळून दे. महानगरपालिकेसाठी एक डिजिटल स्क्रीन बसवा. आज ह्याचा टेंडर निघलाय, कोणाला गेलाय, तो किती लाखाचा आहे, कळून दे ना. काही नाही, अंधाधुंद कारभार आहे. मी बोलणार आहे, मी बोलणार. आज मला व्यासपीठ का भेटलंय? मी वडिलांना 2021 साली बोललेलो, दादा मी निवडणूक लढू का? तर वडील बोलले लढो. मी म्हटलं दादा मला मतदान कोण करणार? मी करतो. ज्या बापाने मला ठामपणे त्यावेळी सांगितलं, आज बाप नाहीये, पण त्या ठाम बापाचे शब्द अजून पण ऐकायला येतात की तू होणार, तू नगराध्यक्ष होणार. मी त्याच्यासाठी लढवत नाहीये की माझ्या बापाने सांगितलं म्हणून, पण मी ज्या गोष्टीतनं गेलो ना, आज मला बाप नाहीये, पण बाप जेव्हा 11:30 वाजता गेलेला बाप 5:30 वाजता यायचा ना घरी, त्या खुर्चीमध्ये बापाला बसवला असायचा. आज प्रत्येक जणांवरती ती कंडिशन आहे. जो मिडल क्लास आहे तो तिथं जाऊन बसतोय, त्यांची कामं होत नाहीत. होत नाहीत म्हणजे का, आमच्या घरी रोड झाडू झाडू माणूस येत नाही, स्वाईप करायला रोड येत नाही. कधी येणार? जेव्हा तुम्ही तिथं जाऊन बोंबलणार त्या दिवशी तो दुसऱ्या दिवशी येणार. का लोक सर्वंट तुम्हाला निवडून देतात ना, तुम्ही त्याचे काय तर परतफेड करायची गरज असते. 5 वर्ष तुमच्याकडे असतात, त्यांना एक नवीन चेंज द्यायचं असतं, ते चेंज भेटत नाही झालंय. तळागाळातला जो व्यक्ती आहे ना, मी त्याला आग्रहाने खात्रीदायक विनंती करतोय, तुमचा राग मतदान पेटीत उतरवा, बदल घडवा आणि नक्कीच बदल घडणार. आपलं जे महात्मा फुले भाजी मार्केट आहे, मी काल परवा दिवशी तिथं प्रचाराला गेलो, तिथनं मी बऱ्याचशा गोष्टी फिरलो. तिथे एक बाई म्हणाली, तू नगरसेवकासाठी उभा आहेस का नगराध्यक्षासाठी? मी म्हटलं मावशी नगराध्यक्षासाठी. मग तर मी म्हटलं नाही मावशी, तुमचं एक मत द्या, तुमचा जो राग आहे तो त्याच्यात प्रकट करा त्या मशीनमध्ये, EVM मशीनमध्ये. मी त्यांची मतं जाणून घेत होतो, त्यांची प्रतिक्रिया एवढ्या चिडचिड होत्या ना, कारण काय, आम्हाला बदल हवा, आम्हाला चेंज हवंय. का तर त्यांचे जे पावसाळ्यामध्ये त्यांचे जे हाल होतात ना, दयनीय अवस्था होते, ते खड्डे, तिथनं जाणारी ती, मी स्वतः कांदे बटाटे म्हणजे मार्केटिंग मी करतो, माझे वडील गेल्यापासून मी जातोय ना तिथं पाण्यामध्ये असे तणगत म्हणजे बोलतात ना, बदकं त्याच्यातनं जातात ना, ती गोष्ट ती तशीच गोष्ट आहे ना खोपोलीच्या नागरिकांची. प्रत्येकाने अनुभवलं असेल. कुठल्या नगरसेवकांनी, कुठल्या कॅन्डिडेटनी असं कधी मार्केटला गेलाय का पिशवी घेऊन भाजी आणायला नाही, मी जातो. मला माहिती आहे आज काय भाव चाललाय, काय मार्केटमध्ये टमाटोचा भाव आहे, काय. हे का बोलतोय? कारण मी बघितलंय ते जवळून, जनतेने पण बघितलंय. पायात आहे ना चिखल जातो पण विकास होत नाहीये. मच्छी मार्केट आहे पण तिथं आतमध्ये सगळं घाण पाणी शिरतं. प्रॉपर मेंटेनन्स पाहिजे, सगळ्या गोष्टी प्रॉपर पाहिजे. जर तुम्ही तिथनं टॅक्स घेताय ना, प्रत्येकाकडनं 10-20 रुपयाची पावती जाते संध्याकाळच्या 7:30 वाजता. हे का बोलतोय, मी बघितलं तिथं. पावती घेताय तर त्यांना सर्व्हिस द्या, पावती घेताय तर त्यांना फॅसिलिटी द्या. स्ट्रीट कॉन्क्रीट रोड करा ना. कॉन्क्रीट रोड केलं त्यांची त्यांना स्टॉल लावायला इझी पडेल, पाणी शिरणार नाही, तो तेवढाच बेस राहील, त्याच्यातनं चालत मार्केटिंग करता येईल. अरे एखाद्या गोष्ट खाली पडली तर ती गोष्ट पाण्यात घालून ते साफ करून होतात. हा, अंडरग्राऊंड कुठं काही गटर आहेत तर पूर्ण चोकअप आहेत. आज सांगतोय, हा वेळ गेला तर खूप खूप म्हणजे चेंज राहील. पण तुम्हाला I know मी काय म्हणतोय. हा जो मोबाईल आहे, अजून एकदा सांगतो, हा हाय सॅमसंग गॅलेक्सी, हा तोच राहणार आहे. मला कुठली शॉक नाहीये ऍपल फोन घेऊन त्या टेबलवर बसणार, मोठमोठ्या गाड्यातनं फिरणार नाही. मी आज आहे, हे वडिलांचं घड्याळ आहे, हे वडिलांचं आहे, वारसामध्ये मला भेटलंय, मी हेच वापरणार. दुसरं माझ्याकडे काय नाही, स्मार्ट वॉच वगैरे काय नाहीये. मी डाऊन टू अर्थ आहे, जमिनीवर असणार आहे, पण प्रत्येकाला ऐकतोय, प्रत्येकाला भेटतोय. भाऊ बोलला माझा, 2 दिवसापूर्वी मला कॉल आले, थोडं डिमोटिवेट केलं त्या लोकांनी. <clears throat> नगरसेवकाला का उभा राहिला, नगराध्यक्षाला का उभा राहिला, नगरसेवकाला राहायचं, थोडं स्टेप बाय स्टेप. पण मी कोणाचं नाव घेऊन वाईट करत नाहीये, बोलत नाहीये, पण त्या व्यक्तीला एक गोष्ट सांगितली, तरुणांचा आवाज आहे ना तो तिथपर्यंत पोहोचणार, तरुणांचा आवाज तो तिथपर्यंत पोहोचणार. त्याच्यानंतर माझा जर विजय होत असेल, 3 तारखेला गुलाल लागत असेल माझ्या माथ्याला, सर्वसामान्य जनतेमधनं जर तो गुलाल माझ्या माथ्याला लागणार असणार, त्या दिवशी मी बोलणार. आता तुर्तास थांबतोय. काही काही गोष्टी आहेत त्या अटी आहेत, त्या मी फॉलो करतोय, पण मला खूप चांगला प्रतिसाद आहे ज्येष्ठांपासून तरुणांपर्यंत. फक्त एक, फक्त एक 34 वयाचा युवा लढणार, परिवर्तन नक्कीच घडणार. एक विश्वास द्या, एक विश्वासाने तुमच्याकडे मत मागतोय. मताची आग्रह का करतोय? आत्ताची वेळ गेली, परत 5 वर्ष तुम्ही त्यांना बांधील असणार, कुणी येणार नाही. हा एक व्यासपीठ आहे. हेडमास्टर चांगला असला तर शिक्षक चांगले असतात, हेडमास्टरचा वचक असेल तर शिक्षक चांगले असतील. शिक्षक I know तुम्हाला मी कोणाला म्हणतोय, जे नगरसेवक आहेत ते शिक्षक आहेत, जो नगराध्यक्ष आहे तो हेडमास्टर आहे. कॉलेज स्कूल चांगला आहे, स्कूलचा हेडमास्टर चांगला ठेवा, रिझल्ट तुम्हाला चांगला भेटणार. I know, खात्री देतोय, 101% सांगतोय. आज टाटा पॉवर पासून शिळफाट्यापर्यंत, वरची खोपोलीपासून खालच्या खोपोलीपर्यंत, भानवज पूर्ण सहकारनगर वर्धमान शिक्षक लोक हो, मी त्यांचा विद्यार्थी आहे. मी शिशु मंदिरमध्ये शिकलोय, इंग्लिश मीडियममध्ये शिकलोय, BL पाटीलमध्ये माझं डिप्लोमा इलेक्ट्रिकलचं शिक्षण झालंय. शिक्षक लोक माझी पाठ थोपटतात, म्हणजे ह्याच्यात समजून जावा मी कसा पट्टे आहे. राहिली गोष्ट एंड ऑफ the moment मी सांगतोय, छोटं मी शॉर्टकटमध्ये करतोय.
मला बोलताना त्रास होतोय. जमशेदजी टाटा नावाचं नाव नगरपालिकेला देणार म्हणजे देणार. पहिली गोष्ट मी ती करणार. किती पण खाटाटोप करा लागेल, करणार. का? त्या माणसामुळं आज खोपोली बसले, त्या माणसामुळे तुम्हाला आज ओळख आहे. आज जमशेदजी टाटा नसते, वाळवंट असतं खोपोली. नगरसेवक पण नसते, नगराध्यक्ष पण नसते. मला खुर्चीचा मोह नाही. विकास पाहिजे, जनतेला विकास द्या, भडकुटू नका. विचारांची गर्दी आहे, लोकांची गर्दी नाही माझ्या मागं, विचारांची गर्दी. लोक ऐकतात, लोक नक्कीच मतदान करतील आणि आपली इच्छा प्रकट करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभू छत्रपती, जय भीम.
सर्वप्रथम माझं नाव चंद्रकांत अरुण कोंडूस्कर. मी मर्चंट नेव्हीमध्ये इलेक्ट्रोटेक्निकल ऑफिसर आहे. आता राहिला प्रश्न लोकांच्या प्रतिक्रिया आणि लोक, जर माझा भाऊ उभा आहे तर त्याला साथ देण्याऐवजी एक दोन तीन जणांनी फोन करून पण प्रयत्न केला की खाली पाडण्याचा, पाय खेचण्याचा. पण त्यांना एक कळत नाहीये, तुम्ही पण तरुणच आहात, माझा भाऊ पण एक तरुण वयाचाच आहे. तुम्ही आज जर तरुण वयाला मतं दिली नाहीत तर पुढं तुम्ही, मला माहिती नाही तुम्ही काय कराल, तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला काय सांगाल. आता माझा भाऊ उभा राहिला हा अगेन्स्ट करप्शन. रोड नीट नाही आहेत, गटारं नीट नाही आहेत. प्लस मी ज्या घरी राहतो त्याच्या मागं पण गटार नाही आणि पुढं पण गटार नाही. म्हणजे अशी कित्येक तरी खोपोलीत घरं आहेत, त्यांच्या आजूबाजूला सुविधा नाही आहेत. टॅक्स घेताय तुम्ही मस्तपैकी 4,500-5 हजारचा टॅक्स घेताय, तो तुम्ही डिजिटल लोकांना दाखवत नाही की तुम्ही काम काय करताय. आता ह्याचे काही प्लॅन्स आहेत, रोडबद्दल पण प्लॅन्स आहेत, जसं की ह्यांनी सांगितलं सिमेंट, डिजिटलायझेशन, हे सगळं ह्याच्या मनात आहे. अजून खूप काही गोष्टी आहेत, ते आता एक छोटा पिरियड आहे तुमच्यासमोर, पण हे ओपन नाही करू शकत. राहिला प्रश्न मार्केट. खोपोलीतनं बाहेरचा माणूस जेव्हा खोपोलीमध्ये येतो, तेव्हा खोपोली सुंदर आहे, खूप सुंदर आहे, फक्त गगनगिरी मठ सुंदर आहे असं बोलून चालणार नाही. तुम्ही जर एंटर करता खोपोलीमध्ये, खूप सुंदर आहे. बाहेर गेल्यानंतर पण लोक बोलली पाहिजे की खोपोली खरंच खूप छान आहे. तिथं तो घाणेरडा वास, 9 वर्ष झाली तो, त्याच्याकडे कुणाचाही लक्ष नाहीये. फक्त निवडणुका आल्या त्याच्या 10 दिवस पहिले, 15 दिवस पहिले सगळे बाहेर निघतात, रोड वगैरे स्वच्छ करतात, मोठमोठी माणसं येतात, रोड स्वच्छ होतात, मोठमोठी माणसं येतात, सगळं ठीक आहे, मस्त आहे, सगळं चांगलं आहे. मग ही खोपोलीमध्ये राहणारी पण माणसं ही खूपच मस्त आहेत. त्यांच्यासाठी जर तुम्ही काम नाही करत आहे म्हणजे मग तुमच्या जीवनाला काय अर्थ नाहीये. तुम्ही निवडून देताय, निवडून येताय तर तुम्हाला कामं करणंही गरजेची आहे. तुम्ही पब्लिक सर्वंट आहात. एकदा तुम्ही ह्या राजकारणात उतरलात, तुम्ही सर्वंटच आहात.
आता राहिला प्रश्न गटारांचा. सगळ्यात सोपं, गटार नीट असली तर पाणी नीट वळेल. गटारच तुमचं चोकअप असेल, मग त्यात पाणी वळण्याचा संबंधच येत नाही, ते लोकांच्या घरातच जाणार. आता खूप सारी गटार अशी आहेत, गटार स्ट्रेट आहे, मध्येच काय तर पडलेलं आहे, धसड कोसळले, काय तर पिशव्या आहेत वगैरे वगैरे खूप काय. मग ते काम कोणाचं आहे? तिथं बाजूला राहणारा माणूस, त्या मालकाचं काम आहे? मालकाचं काम नाहीये ते. इकडे जे निवडून येतात त्यांचं काम आहे. तुम्हाला फक्त एकच आव्हान आहे, माझा भाऊ उभा आहे, ते तुमच्यासाठी उभा आहे, ते स्वतःसाठी उभा नाहीये. तो आत्ता दिसतोय तसाच तुम्हाला 5 वर्षानंतर तसाच दिसणार आहे. त्याला कुठलाही मोह नाहीये. फक्त एक विनंती आहे, येणाऱ्या 2 डिसेंबरला त्याला मतदान करा, त्याला निवडून द्या, एक संधी द्या फक्त, तो त्या संधीचं सोनं करेल, एवढीच इच्छा बाळगतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.